पेण विभागातील सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं शहरातील गांधी मंदिर इथं मुंबई दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. भारतासाठी काळा दिवस ठरलेल्या 26 नोव्हेंबरच्या अतिरेकी हल्ल्यात 197 जण मारले गेले आणि 800हून अधिक जण जखमी झाले होते. या दिवशी दरवर्षी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येते. बुधवारी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पोलीस कर्मचारी, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, नंदा म्हात्रे, अण्णा वनगे, अशोक मोकल, अशोक जैन, प्रवीण पाटील तसंच सर्व दुर्गसेवक, देशप्रेमी आणि नागरिकांनी एकत्र येऊन श्रद्धांजली वाहिली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
प्रत्येक फोर्समधील अधिकारी, पोलीस दल, निष्पाप नागरिक, जवळपास 197 नागरिक त्या दिवशी बळी पडलेले आहेत. 800च्या आसपास नियर अबाउट जखमी झाले आहेत. त्या कटू स्मृती आपल्याला आजही आठवायला लागत आहेत. 2008पासून हे कार्यक्रम आपण श्रद्धांजली कार्यक्रम आपण सेलिब्रेट करतोय, परंतु हे एकत्र येण्याचं एकच कारण आपली युनिटी, हेच आपलं सामर्थ्य, हे आपण जगाला दाखवतोय, भारताला दाखवतोय आणि हीच आपल्याकडून सर्वात मोठी श्रद्धांजली राहणार आहे. कारण की त्या कटू स्मृती आजही आपल्याला विसरता येणार नाही. तर आपण दरवर्षी जे एकत्र येतोय ते सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत जो कार्यक्रम राबवला जातोय त्याच्यामध्ये कुठेतरी भारतातील नागरिकाकडे संवेदनशीलता आहे, पेणमधील नागरिकाकडे संवेदनशीलता आहे, हे दाखवण्यासाठीच आपण इथे एकत्र जमत आहोत. हीच आपली युनिटी, हीच आपले सामर्थ्य दाखवता येणार आहे आणि हीच आपली खरीप्रमाणे श्रद्धांजली वाहिली जाणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या राज्यभर नगर परिषदेची धामधूम चालू आहे. बीड जिल्ह्यातील 6 नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका लागल्या असून प्रचार शिगेला पोहोचलाय. मंत्री पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये संविधान दिनाच्या निमित्तानं वकील आणि डॉक्टरांचा मेळावा घेतला. त्यावेळी बोलताना, मी बीड जिल्ह्याची वकील आहे, मी बीडचे सर्व प्रश्न केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करेन, मी बीड जिल्ह्याची पालक आहे, असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलंय. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एक व्हिजन आहे. डॉक्टर योगेश क्षीरसागर, डॉक्टर सारिका क्षीरसागर आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देखील डॉक्टर असल्यामुळे उच्च शिक्षित असे उमेदवार आपण देऊन भोपाळ आणि इंदोर शहरांच्या धर्तीवर बीड शहर बनवायचं आहे. आपल्या सर्व टीमला निवडून द्या, सर्वांचं मी प्रत्येक 3 महिन्याला आढावा घेणार आहे, असं मुंडे यावेळी म्हणाल्या. मेळाव्यादरम्यान वकील संघाचं एक निवेदनही त्यांनी स्वीकारलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
एकमेकांच्या सहकार्य विकासामध्ये त्यांच्या मागे उभे राहिले. मला वाटतं वकील संघाचे संगीता सांगू शकेल, एक काहीतरी बिल्डिंगचा विषय होता आणि मी तेव्हा वकील संघामध्ये आले, मार्गी लावला. आता मला कामांचा हिशोब करायची सवय नाही, पण मला एवढंच कळतं की.
अत्यंत सुशिक्षित आहेत, जेणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते भ्रष्टाचारी नाही आहेत. त्यांना पैसा घ्यायचा द्यायचा त्यांच्यामध्ये काही नाहीये. ताई साहेब, इथं जे उमेदवार दुसऱ्या पक्षाने दिलेले आहेत, आम्ही सगळ्या वकील बांधवांना एवढा मोठा अनुभव आहे की ते आम्ही गेलो तर मला खरं सांगा सगळ्या वकील बांधवांनो, आम्हाला तिथं पैसे लोटल्याशिवाय आमची फाईलच उघडत नव्हते, फाईलच पाहत नव्हते. मग मला सांगा, आपण असा उमेदवार कसा असावा आणि तो कसा करेल यासाठी जी मागणी करणार आहोत ते या व्यक्तिमत्वाला निवडून आणलं तर आपण हक्क आणि अट्टहास आणि असे चेहरे त्यांच्यासोबत आहेत, ते डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर आणि सारिकाताई.
रीना विवेक शहारे हिला प्रसूतीसाठी लाखादूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं होतं. मात्र कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी आणि नर्सनी तिच्यावर रात्रभर उपचार न केल्यामुळे डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे प्रसूती दरम्यान रीना शहारे आणि नवजात बाळाचा मृत्यू झाला होता. या दोन्ही मृत्यूला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर आणि नर्सवर कारवाई करावी अशी मागणी मृताचे पती विवेक शहारे यांनी केली होती. यासाठी ते 25 नोव्हेंबरपासून कुटुंबासहित लाखादूरच्या ग्रामीण रुग्णालयासमोर आमरण उपोषणाला बसलेत. राजकीय दबावामुळे तालुक्यातील असं प्रकरण दडपलं जातंय असा आरोप करत त्यांनी खंत व्यक्त केली. या कुटुंबासोबत मी सतत पाठीशी आहे आणि या उपोषणाला पाठिंबा देत आहे असं प्रहार तालुका अध्यक्ष काशीनाथ हत्तीमारे यांनी म्हटलंय. या कुटुंबाला न्याय न मिळाल्यास लाखादूर तालुक्यामध्ये न्याय मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिलाय. दोषींवर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन तहसीलदार वैभव पवार यांच्यामार्फत मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, आरोग्य सचिव यांना देण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये प्रभाग क्रमांक 6 मधून नगरसेवक पदासाठी भाजप राष्ट्रवादी RPI महायुतीचे अधिकृत उमेदवार आनंद पांडुरंग जाधव आणि संगीता दिलीप लाड यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. प्रभागामधील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळतोय. आमदार रविशेठ पाटील आणि खासदार सुनील तटकरे यांच्या आशीर्वादानं निवडणूक लढवण्याची संधी आम्हाला मिळाली. आम्ही भरघोस मतांनी निवडून येऊ असा विश्वास आनंद जाधव यांनी व्यक्त केलाय. याचबरोबर महायुतीतील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांना प्रभाग क्रमांक 6 मधून 1 नंबरचा लीड देण्याचं आश्वासन आनंद जाधव यांनी दिलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
नमस्कार. भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस RPI महायुतीचे अधिकृत उमेदवार थेट नगराध्यक्ष पदासाठी मी प्रीतम पाटील, प्रभाग क्रमांक 6साठी नगरसेवक पदाचे उमेदवार आनंद पांडुरंग जाधव, दुसऱ्या नगरसेविका पदासाठी उमेदवार संगीता दिलीप लाड. आमचा आज दिवस सकाळी 9 वाजल्यापासून या प्रभागात प्रचार फेरी चालू आहे. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला जनतेचा मिळतोय आणि जनतेच्या या प्रतिसादामुळे निश्चितच खूप चांगल्या फरकाने आमच्या या दोन्ही उमेदवारांना आणि मला चांगल्या मतांची आघाडी या प्रभागातून मिळेल अशी मला खात्री वाटते आहे.
भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी महायुतीचे जे उमेदवार आहेत, जे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांचाच प्रचार आमच्या माध्यमातून होणार आहे आणि याच उमेदवारांसाठी निश्चितच आम्ही जनतेकडनं या मतांचा कौल मागणार आहोत.
आज गेली 15 वर्ष मी राजकारणात आहे. आज जनतेच्या सुखादुःखासाठी आम्ही अहोरात्र इथं या ठिकाणी मेहनत करत असतो. मला काय कोणावर टीका टिप्पणी काय करायची नाही, पण आपल्या रविशेठ पाटील साहेब आमदार आणि सुनील तटकरे साहेब यांचा विश्वास मला या ठिकाणी जिंकायचा आहे. आणि साहेबांनी जो दिलेला मला विश्वास आहे आणि रविशेठ पाटलांनी दिलेला मला जो आशीर्वाद आहे की मी त्यांना शब्द दिला आहे की या पेण शहरामधून प्रीतमताईला सगळ्यात जास्त एक मतांनी, एक म्हणजे पेण शहरामध्ये प्रभाग क्रमांक 6 एक मतांनी लागेल की प्रीतमताईला या वार्डात सगळ्यात जास्त मतांची आघाडी भेटेल, असं मी या ठिकाणी तुम्हाला गृहीत आश्वासन देतो.
पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक अगदी जवळ आल्यानं आता प्रचाराचे वारे जोरदार वाहू लागलेत. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 अ मधून अरुणा सुहास पाटील यांना नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहायला मिळतोय. ज्या पक्षात आम्ही होतो त्या पक्षानं आम्हाला एक सुद्धा काम दिलं नाही, त्यामुळे येथील जनतेचे प्रश्न प्रलंबित आहेत. यासाठी आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहोत. जनतेचा माझ्यावर विश्वास आहे आणि मी भरघोस मतांनी निवडून येणार, तसंच मागील 5 वर्षात रखडलेली कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार, असं अरुणा पाटील यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
नमस्कार, मी अरुणा सुहास पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून मी मशाल या चिन्हावर उभी आहे. प्रभाग क्रमांक 4 अ मधून मी आता उभी आहे. गेल्या 5 वर्षाच्या अगोदरच्या काळात मी पेणमध्ये नगरपालिकेत उपनगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. या कामाची पोचपावती अशी की लोकांच्या ज्या काय समस्या होत्या त्या वेळोवेळी मी केलेल्या आहेत. लोकांना अनुभव आहे की ताई आमचा काम करतीलच, पण आत्ता गेल्या 5 वर्षापूर्वी जी रखडलेली कामं आहेत ती कुठलीच कामं झालेली नाही आहेत. म्हणून मी आता खरं तर माझ्या नागरिकांसाठी, माझ्या एरियातल्या जनतेसाठी मी उभी आहे. या वार्डातून जी वार्डात रखडलेली जी कामं आहेत ती मी पूर्ण करीन आणि जनता मला भरघोस मताने निवडून देईल, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. गेल्या 5 वर्षात 2011ला मी उभी होती त्यावेळेला मी भरघोस मताने निवडून आली, परंतु त्यानंतर मग माझे मिस्टर सुहास पाटील हेही भरघोस मताने निवडून आले. 2025ला मी आता उभी आहे, जेणेकरून गेल्या अगोदरच्या 5 वर्षात जी काही कामं झाली तत्पूर्वी नंतर माझे मिस्टर उभे होते त्यावेळेला कुठलाही काम या वॉर्डमध्ये झालेलं नाही आहे. परंतु मी आता उभी का आहे, जेणेकरून माझ्या वॉर्डमध्ये जी कामं आहेत ती पूर्ण रखडलेली आहेत. जेणेकरून माझ्या वॉर्डमध्ये जी अवस्था बघितली तर खूप खड्डे, पाणी दूषित येतो, वेळोवेळी लोक समस्या घेऊन येतात, परंतु त्या समस्यांना मी काय उत्तर देणार हे मला त्यांच्यापुढे खूप एकदम म्हणजे गहिवरून येतं की मी ज्यांच्या पक्षातून उभी होती त्या लोकांनी, माझ्या मिस्टर उभी होते त्या लोकांनी, माझी लोकांनी नको पण आपल्या जवळच्या नेते मंडळी जी ती माझी रिलेटिव्ह होती त्यांनी माझी कामं कुठलीच केलेली नाही आहेत. म्हणून मी या मशालीच्या चिन्हावरती मी आज उभी आहे, जेणेकरून माझ्या लोकांची कामं व्हावीत म्हणून मी आता उभी आहे.
मुदखेड इथं 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन विविध संघटनांच्या वतीनं उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही तालुका पत्रकार संघाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याच्या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं प्रभावी वाचन पत्रकार संघाचे जिल्हा संघटक संजय कोलते यांनी करून संविधानातील समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता या मूल्यांचं स्मरण करून दिलं. तसंच यावेळी मुंबईतील 26/11 या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना पत्रकार मुदखेड बातमी संघाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शेख जब्बार यांनी.
आभार माना. आज भारतीय संविधान दिनानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखिल भारतीय Patrakar Parishad मुदखेड पत्रकार संघाच्या वतीने साजरा केला जातो. याही वर्षी सर्व पत्रकारांनी या ठिकाणी संविधान दिनाला येऊन या उद्देशिकेचं पवित्र संविधानाचं आपण वाचन केलं, त्याबद्दल सर्वांचं मी या पत्रकार संघाच्या वतीने मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. फोटो काढता येते ना?
हिंदी में बोलता हूँ, हिंदी में बोलता हूँ, हिंदी में बोलो ना। आज 26 नवंबर को संविधान दिवस हर साल की तरह मुदखेड़ पत्रकार संघ की ओर से, हमारे सभी पत्रकार भाइयों की ओर से हर हर साल इस संविधान दिवस को बड़े उत्साह से मनाया जाता है। इस संविधान को पाठ कर कर हम हमारे जो भारतीय होने के नागरिक, भारतीय नागरिक हो, एक अच्छे नागरिक होने का सबूत पेश करते हैं। और हम डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर को दिल से अभिवादन करते हैं, जिन्होंने इतने बहुत प्यारा संविधान हमारे भारत देश को दिया। और साथ ही आज 26 नवंबर में मुंबई हमले में जो हमारे वीर जवान शहीद हुए थे, हम उनको भी हमारी मुदखेड पत्रकार संघ की ओर से याद करते हैं, उनको भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करते हैं। जय हिंद, जय संविधान।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
यानंतर 26/11 भारतीय संविधान,
चिरायु हो,
भारतीय संविधान, भारतीय संविधान.
चिरायु हो, चिरायु हो.
यानंतर 26/11च्या हल्ल्यामध्ये जे भारतीय जवान शहीद झालेले आहेत त्या शहीद जवानांना देखील आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सावधान, विश्राम. सर्वांचे आभार, धन्यवाद. चला फोटो. हा.
लहुजी शक्तीचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे यांच्या नेतृत्वात मुंबई ते नागपूर अशी महापद यात्रा सुरू करण्यात आली. मंगळवारी रात्री 9 वाजता कामठा फाटा गावातील मातंग समाजाच्या वतीनं विष्णू कसबे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नागरिक, महिला आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अनुसूचित जाती प्रवर्गाच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाबाबत न्यायालयानं स्पष्ट आदेश देऊनही राज्य सरकार अद्याप प्रतिसाद देत नसल्यानं नाराजी व्यक्त केली जाते. त्यामुळे लहुजी शक्ती सेनेचा संघर्ष अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण मंजूर होईपर्यंत सुरू राहील, असा इशारा लहुजी शक्तीचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे यांनी दिलाय. सरकारलाही उपवर्गीकरणावर नको आहे असं म्हणत त्यांनी सरकारवर टीका केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दयानंद गायकवाड यांनी.
मध्ये पदार्पण झाली आहे, तरी त्यांची मत जाणून घेऊ. आणि आपल्याला या
बस.
आपण प्रवास पूर्ण पुण्या दिवसापासून निघाला आणि आतापर्यंत आपल्याला समाजाला जे उपदेश द्यायचे ते.
दिनांक 2 नोव्हेंबर पासून राजधानी ते उपराजधानी असा 41 दिवसाचा पायी प्रवास, आरक्षण उपवर्गीकरण महापदयात्रा याची सुरुवात दिनांक 2 नोव्हेंबरला झालेली आहे. येत्या 12 डिसेंबरला 41 दिवसाचा प्रवास पूर्ण करून ही महापदयात्रा दुपारी 12 वाजता 12 तारखेला आणि 12व्या महिन्यामध्ये या आरक्षण उपवर्गीकरणाच्या विरोधामध्ये असणाऱ्या जातीवादी शक्तींचे 12 वाजवण्यासाठी ही 12 तारखेची आणि 12 वाजताची वेळ आणि 12व्या महिन्यातली जी हा महिना निवडण्यात आलेला आहे. लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी संवैधानिक पद्धतीने लोकशाहीचा मान सन्मान राखत आजपर्यंत आंदोलनं झाली. त्यामध्ये ही 7वी पदयात्रा, अनेक लोटांगण आंदोलनं झाली, अनेक उपोषणं झाली, अनेक वेळा पोलिसांचा मार खावा लागला, अनेक वेळा अनेक केसेस अंगावर घेतल्या गेल्या. आक्रोश मोर्चे असतील, पोतराज मोर्चे असतील, हलगी मोर्चे असतील, घंटानाद असतील, नागपूर असेल, मुंबई असेल, या ठिकाणी सातत्याने मातंग समाजाने आणि लहुजी शक्ती सेनेने या ठिकाणी या उपवर्गीकरणासंदर्भामध्ये आंदोलन केले, मोर्चे केले, आमचा आवाज वर सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मात्र दुर्दैवाने इथलं आंधळं बहिरं सरकार आणि या ठिकाणची जातीवादी व्यवस्था दुर्दैवाने आमच्या प्रश्नाकडे पाहत नाही. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून केंद्र असेल किंवा राज्यातलं आघाडी असो, महाविकास आघाडी असो, युती असो किंवा महायुती असो, सरकार कोणतंही असो, मात्र दुर्दैवाने आमचे अद्यापर्यंत प्रश्न सुटले नाहीत. मात्र सरते शेवटी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला आमची दया आली आणि 1 ऑगस्ट 2024 रोजी एक क्रांतिकारी आणि ऐतिहासिक निर्णय घेऊन एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण होऊ शकतं अशा प्रकारचा निकाल दिल्यानंतर या देशातल्या जवळजवळ 5 राज्यामध्ये, त्यामध्ये पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, अगदी काल परवा नव्याने निर्माण झालेलं म्हणजे 2009 साली नव्याने निर्माण झालेलं तेलंगणा राज्य असेल, या राज्याने देखील त्या ठिकाणी जो उपेक्षित शोषित पीडित समाज आहे, ज्याला अद्यापर्यंत आरक्षणाचा लाभ झाला नाही, अशा लाभवंचित घटकांसाठी त्या ठिकाणी आरक्षणाची तरतूद करून त्या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न झाला. मात्र दुर्दैवाने ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही साधू संतांची भूमी म्हणतो, ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, दुर्दैवाने या जातीवादी महाराष्ट्रामध्ये 15 महिने लागतात की या ठिकाणी आरक्षणाचं उपवर्गीकरण होऊ शकत नाही. ज्या महामानवामुळे हे आरक्षण या ठिकाणी लागू झालं, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राचे सुपुत्र आणि ज्यांनी हा ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय सर्वोच्च न्यायालयामध्ये घेतला ते BR Gavai हे देखील महाराष्ट्राचे सुपुत्र. म्हणजे देणारे महाराष्ट्राचे, निर्णय घेणारे महाराष्ट्राचे. मात्र महाराष्ट्रामध्ये 15 महिने झाले हा निर्णय लागू होत नाही, राज्यातल्या इतर राज्यामध्ये तो निर्णय लागू होतो. ही अशी शोकांतिका या ठिकाणी असताना मातंग समाजाने आजवर संवैधानिक पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करत असताना कधी हातामध्ये दगड घेतला नाही, कधी हातामध्ये काठी घेतली नाही, कधी आम्ही या व्यवस्थेमध्ये तोडफोड केली नाही, या ठिकाणी देशद्रोह कधी केला नाही, जाळपोळ कधी केली नाही. मात्र या ठिकाणी दुर्दैवाने इथलं सरकार आणि इथली जातीवादी व्यवस्था मातंग समाजाला शंड समजते की काय अशी एकंदरीत परिस्थिती असताना सध्याचा मातंग समाजाचा युवक मात्र आता स्वस्थ बसायला तयार नाही. आम्ही किती वर्ष या ठिकाणी अन्याय सहन करायचा? गेल्या 75 वर्षापासून या ठिकाणी आरक्षणाचं वाटप करण्यात आलं. शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आणि राजकारणामध्ये आम्हाला जी 13% एक जी भाकरी दिली त्याच्यामध्ये 59 भावंडांना 13% आरक्षणाचं वाटप झालेलं असताना आमचं म्हणणं काय सरकारकडे की आम्हाला दुर्दैवाने ती अद्यापपर्यंत भाकरी बघायला मिळाली नाही. या ठिकाणी जी एक भाकरी आपण शिक्षणातली, नोकरीतली, राजकारणातली दिली त्यातला चतकोर तुकडा आमच्या वाट्याचा, मातंग समाजाच्या वाट्याचा तो तुकडा बाजूला काढून द्या. आम्ही आमचा चतकोर तुकडा खात बसतो, आमचाही विकास होईल, आमचेही मांगवडे सुधारतील, आमचेही या ठिकाणी कलेक्टर कमिशनर आमच्यामध्ये निर्माण होतील. मात्र दुर्दैवाने इथली व्यवस्था या न्यायी मागणीकडे दुर्लक्ष करते. या देशासाठी आमच्या पूर्वजांनी रक्त सांडले, या देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळालं नाही. आमच्या आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंनी तर या ठिकाणी अविवाहित राहून क्रांती केली. ज्यावेळी 1822 साली त्यांनी या ब्रिटिशांच्या विरुद्ध बंड पुकारलं आणि या देशामध्ये त्यांनी असंख्य क्रांतिकारक आणि समाज सुधारक घडवले. मग त्यामध्ये ज्योतिबा फुले असतील, गोरा परांजपे असतील, सदाशिवराव गोवंडे असतील किंवा क्रांतिकारकामध्ये वासुदेव बळवंत फडके असतील, लोकमान्य टिळक असतील, असे असंख्य त्यांनी क्रांतिकारक आणि समाज सुधारकाची फळी निर्माण केली आणि त्यानंतर 1947ला हा देश स्वतंत्र झाला. या देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळालं नाही. या देशासाठी मातंग समाजाने आपल्या पूर्वजांनी या ठिकाणी रक्त सांडलेलं आहे. मातंग समाजाला स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये 3 वेळच्या हजेऱ्या होत्या. 2 वेळची हजेरी सकाळ संध्याकाळी आम्हाला चावडीवर जाऊन द्यावी लागायची आणि रात्री 12च्या नंतरची हजेरी आमचा गावचा पाटील हा गावामध्ये येऊन आमची हजेरी घ्यायचा. 3 वेळच्या हजेऱ्या भोगत असताना या ठिकाणी मातंग समाजाने या देशासाठी आपलं सर्वस्व या ठिकाणी अर्पण केलेलं असताना आज मातंग समाज हा देशोधडीला लागलेला आहे या राष्ट्रप्रेमापोटी. आणि या ठिकाणी वाटलं की देश स्वतंत्र नंतर या समाजाला न्याय मिळेल, कुठेतरी आमच्याही मांगोड्यामध्ये कलेक्टर, कमिशनर, डॉक्टर, इंजिनियर निर्माण होतील. मात्र दुर्दैवाने इथली जातीवादी व्यवस्था या भोळ्या भाबड्या प्रामाणिक देशभक्त राष्ट्रभक्त मातंग समाजाच्या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. त्यामुळे त्यांचे कान उघडण्यासाठी ही महापदयात्रा 7व्यांदा नागपूरच्या दिशेने निघालेली आहे. या चॅनेलच्या माध्यमातून शासनाला विनंती करेल की लवकरात लवकर आपण या निर्णयाची अंमलबजावणी करा, उपवर्गीकरण करा आणि या ठिकाणच्या शोषित पीडितांना न्याय द्या. आणि समाजाला देखील मी या ठिकाणी विनंती करेन की एक दिवस मांगासाठी, भावी पिढीच्या भविष्यासाठी या ठिकाणी आपण या जयघोष करत सर्वांनी नागपूरच्या दिशेने या. आजवर पिढ्यानपिढ्या आम्ही अनेक देवादेवींना गेलो, कोंबडं बकरं घेऊन गेलो, मात्र एकही देव किंवा देवी आमच्या मदतीला या ठिकाणी आली नाही. अनेक साधू संतांना आम्ही हार, नारळ, अगरबत्ती, तेल, तूप वात या ठिकाणी केली, मात्र एकही साधू संत आमच्या मदतीला या ठिकाणी आला नाही. अनेक पक्षाला आजपर्यंत आम्ही मताची भीक दिली, मतदान दिलं, मात्र कुठलाही दुर्दैवाने कुठलाही नेता, कुठलाही पक्ष दुर्दैवाने आमच्या प्रश्नावरती बोलायला तयार नाही. जर समाजाचे प्रश्न सोडवायचे असतील, आम्हाला आमची मुलं जर घडवायची असतील, आमच्या पोटी जन्म येणारा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तिला जर आपल्याला भविष्यामध्ये मजुरी त्या ठिकाणी करायचं नसेल, त्यांच्या हातात जर झाडू द्यायचं नसेल, त्यांना जर आम्हाला सक्षम बनवायचं असेल, अधिकारी बनवायचं असेल, तर त्यासाठी आपण प्रत्येकाने या नागपूरच्या यात्रेसाठी या, एवढं आव्हान आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी समाजाला करतो.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा स्वाभिमान पार्टीनं भाजपला नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या अध्यक्ष नगराध्यक्ष पदासाठी सरसकट पाठिंबा जाहीर केलाय. पक्षाच्या कोर कमिटीच्या सुमारे 1.5 तास चाललेल्या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या संदर्भात बैठकीत सर्व सदस्यांनी मतदानाद्वारे आपलं मत नोंदवलं आणि एकमतानं भाजपला पाठिंबा देण्याचा ठराव मंजूर झाला. YSP आणि भाजपमध्ये मित्रपक्षाचं नातं असलं तरी ज्या ठिकाणी दोन्ही पक्षांचे नगरसेवक उभे आहेत त्या ठिकाणी प्रभागांमध्ये मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे, असं पक्षाच्या नेत्यांनी स्पष्ट केलंय. Patrakar Parishad एत काँग्रेस पक्षावर जोरदार टीका करण्यात आली. काँग्रेसनं जातीय राजकारण करून उमेदवारांना तिकीट वाटप केलं असून त्यांच्या अध्यक्षांची आणि पक्षाची प्रचार यंत्रणा ही पूर्णपणे कोलमडली आहे, असा आरोप YSP नेत्यांनी केलाय.
युवा स्वाभिमान पार्टीची कोर कमिटीची बैठक जवळपास 1 ते 1.5 तास चालली. नगरपंचायत नगरपालिकेच्या संदर्भामध्ये सगळ्या कोर कमिटीच्या सदस्यांनी आपलं मत टाकलं. त्या ठिकाणी एक मताने आम्ही ठराव पास केला की भाजपचे नगराध्यक्ष, नगरपंचायत आणि नगरपालिका या सगळ्यांना सरसकट युवा स्वाभिमान पार्टी पाठिंबा देत आहे. ज्या ठिकाणी युवा स्वाभिमान पार्टीचे नगरसेवक आहे, भाजपचे आहे, त्या ठिकाणी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल, पण या ठिकाणी पूर्ण ताकदीनं भाजपाला, भारतीय जनता पार्टीला अध्यक्षासाठी आम्ही युवा स्वाभिमान पार्टीतर्फे पाठिंबा दिलेला आहे.
म्हणतात की आम्ही सुद्धा निवडून येणार.
काँग्रेसचं मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं काँग्रेसचे उमेदवार निवडलेले आहे, जातीपातीचं राजकारण करून काँग्रेसने या अध्यक्षाचे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहे आणि काँग्रेसच्या नेते सुद्धा त्यांच्या प्रचाराला येऊ शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती त्या अध्यक्षाची झालेली आहे की डिपॉझिट जप्त होईल काँग्रेसचं, अशी परिस्थिती झालेली आहे. ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री सभा झाली आणि जो ताकदीनं विकास सरकारच्या माध्यमातून जागोजागी होत आहे, त्या विकासाला पाहून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष निवडून येईल, युवासेना पार्टीचे अनेक नगरसेवक निवडून येईल, अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी आहे.
लोहा नगरपालिका निवडणूक 2025 साठी भारतीय जनता पार्टीचे लोहा नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार गजानन सूर्यवंशी आणि कंधार नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार गंगाप्रसाद यन्नावार यांच्या प्रचारासाठी आज लोहा इथं सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे उपस्थित होते. लोह्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही कामाला लागा, कमळाला सांभाळा, आम्ही तुम्हाला सांभाळू असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोहा येथील जनतेला केलंय. भूलथापांना बळी पडू नका, भाजपला साथ द्या, आम्ही लोहा कंधारचा सर्वांगीण विकास करू असं आश्वासन त्यांनी दिलंय. दरम्यान मुख्यमंत्री यांचं भाषण चालू असताना अचानक काही लोकांनी उठून आरक्षण उपवर्गीकरणावर बोला म्हणून गोंधळ घातला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी न्यायमूर्तीचा रिपोर्ट आल्यावर आरक्षण वर्गीकरण होणार असल्याचं स्टेजवरूनच सांगितलं. पोलिसांनी वेळेवर हस्तक्षेप करून गोंधळ नियंत्रणात आणला, मात्र मुख्यमंत्र्यांना भाषण आटोपतं घ्यावं लागलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गोपाळ हिवंत यांनी.
या राज्य सरकारच्या माध्यमातून सगळा विकास करण्याचं काम हे आपण करू. आणि आज मी आपल्या लोहा आणि कंधारच्या या संपूर्ण जनतेला या ठिकाणी विनंती करतो, लोह्यामध्ये गजानन सूर्यवंशीजी आणि कंधारला गंगाप्रसाद यन्नावारजी यांना तुम्ही निवडून द्या. 2 तारखेला कमळाचं बटन दाबून कमळाची चिंता तुम्ही करा, पुढचे 5 वर्ष तुमची चिंता आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.